गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय बऱ्याच दिवसात मी व्हिडिओ काढतोय. काय झालं, माझ्या बी चॅनलवर व्लॉग नाही आणि आज जरा सकाळ सकाळ लवकर उठलोय. सूर्य तर झाडातनं वर निघाला दिसतोय का थोडा थोडा. गार्डन बघा कसं फुललंय मस्त मस्त खटाखट टकाटक मध्ये. काय म्हणते रेश्मा?
काय नाही, चहा करायचा आहे.
अजो, अजून चहा सुद्धा नाही.
चहा करायचा आहे मला चहा पण.
आ चूल सुद्धा पेटावली नाही का?
आता सगळं आवरलं का लगेच चुलत पेटू का मग हे करायच्या आधी झाडू हे काढायच्या आधी.
कशावर करते? गॅसवर करते स्वयंपाक का?
गॅसवरच करायचंय चहा.
गॅसवरच करायचं.
हो.
हं. एक मिनिट हं. ला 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 ला. माव म्हणजे लागली भूक. अगं बया, थांबा, जाऊ नका. काय व्हिडिओ बघा, इंटरेस्टिंग आहे, मज्जा आहे जरा थोडी.
कशाची?
हम्म?
कशाची?
कशाची मजा आहे?
तुम्हीच म्हणताय म्हणून.
मंजुताय, काय ग मंजुताय? मंजुताईला भूक लागली दिसते का तिथं कोपऱ्यात? तिथं मंजू. जर यस म्हणजे मोबाईलची कॅमेरा क्वालिटी हल्ली नाही. नाही, काय झाली, सूर्य कुठनं बी प्रकाश कसा बी निघतोय ना, त्याच्यामुळे मॅटर असा झालाय की खाली बसावं तर कसं बसावं. ती पाट दे ग, पॅन्ट मिळेल ना. चाललोय, आज लयच महत्वाचं काम आहे, मीटिंग आहे ना. हम्म. हा.
मीटिंग आहे बरोबर. कुठं आहे काय जणू नेमके आम्हाला तरी सांगून जा.
अरे माझी नाही मीटिंग, ती पुढल्या माणसांची मीटिंग आहे.
मग? हा, मग तुमचं काय काम?
तिथं ते मीटिंग मध्ये काय झालं प्रश्न विचारायचं, मग कसं ठरलं, तिकिटाचं काय झालं.
मी येऊ का तुमच्या बरं? मी पण इतरच जाईन.
मग तुला तसला कोटन फिटन घालून तर तो तर अशी नात खोळा दिसशील बाया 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 बाया.
ती हाय तीच घालती की तुमचा. आता काय सांगावा?
आ
हो की.
का नाही दिसायची?
तसं सगळं करावं पण लागतं काय, एकाच गोष्टीचं नाही करावं लागत.
काय?
सगळं ऑलराऊंड असावं माणसाने, कळलं का?
माझ्याकडे बी कोट आहे.
हो ना, मग कोटच निघन तुमचा.
कोट आहे माझ्याकडे, एक कोट आहे.
हो हाय की.
बघायचा का?
हो बघायचंय.
धावतो तुम्हाला. हाय म्हण कोट.
हाय की, मी बघितलं की.
काय त्यांनी नाही बघितला का बघितलाय?
कोट तुमचा नाही, त्यांनी नाही बघितलं अजून, पण त्यांना दाखवावंच लागणार आता कोट तुमचा कसला हाय त्यो.
धावतो, थांबा, धावतो, एकच सेकंद थांबा. चहा किती मिनिटात शिजतोय?
लगेच होणार आहे चहा.
आणि ते तिचा माझा व्हिडिओ दिसला नाही का?
कसला?
ते टाकला का नाही तो माझ्या मरणाची खबर?
मी नाही टाकला.
का?
मला तेवढा उद्या का या मारून माणसं मारून व्हिडिओ टाकायला.
नाही, मॅटर काय झाला, मागल्या 8 दिवसापूर्वी, 8 दिवस होऊन गेला असेल. हा, कशी हसते. बरं, कसं वाटलं तुला ते? थांबा, चहा पेलो. ते बोलता बोलता इशे बी राहिलं आणि सगळंच राहिलं. अरे काय नाही ने, काय नाटक करती?
काय झालं?
काय आता लागले नाटक करा काय?
अहो, हातरून काढून दे की मला.
बसली मोबाईल बघत.
पप्पा, काहीतरी बोलला का हो? मी मोबाईल नव्हती बघ.
बरं, माझा कोट दे चल.
हा.
कोट थांबा, कोट बरं कसा दिसतोय बघा बरं एक मिनिट. पुढल्या कॅमेऱ्याने दावायचं काय?
फुललेच आहे की मग.
बरं, हे जरा हे धर की मला घालून दे. इकडे या. चालूच राहून दे, कसा दिसतोय बघा फक्त. आणलंय बरं का हे सॉंग, पण हे कसं झालंय?
पप्पा, झालं नाही त्याच.
हा? वर तर की जरा नीट थोडं.
हम्म.
हा, क्वालिटी दे ग त्याला, लय हलवू नको. हा, तसं नाही. अगं मला तर दिस, हा नाही. काय नाही, कसं काय दिसते? टंगडंग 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 टकडंग टंगडंग टकडंग.
तुम्ही काळं दिसताय, मी पांढरी दिसते या.
हम्म? नाही, ती घरात कुठून बी सूर्य कसं होतं, हे फोनला नाही सोसत. ही फोन हाय हलका क्वालिटीचा. बरं, कसं काय दिसते? हम्म? कसं दिसतंय नाही नाही?
किती आणल्या आणल्या कोणी सांगितलं नाही.
हम्म?
दिसताय चांगलं. हे लग्नातल्या त्या कुर्त्यावरचा ब्लेझर वाटते.
लग्नातले मग पत्रकारासारखं शोभत नाही का?
शोभतो या.
हा.
शोभतोय, पण त्याच्यावर घालाय पण अडचण नाही.
आईला कसं काय हे कोट हो, हे कोट काय माहिती कसं काय झालंय, आणलंय म्हणजे काय झालंय, ते आणलं म्हणलं मजेने चला बघूया तरी एखादा होय. त्याला लय शुद्ध बोलावं लागतं तेव्हाच कोट शिकतो होय. हम्म? का नाही? कुठे गेली मम्मी? हं. लय पकावतोय म्हणताल का आज. तेच मग आपली 2 मिनिटाचा व्हिडिओ काढायची मस्त मध्ये. हम्म? तो ग म्हणतान बसलाय का व्हिडिओ काढत. हम्म? कसं दिसतंय?
असं कमी दिसतंय चांगलं असं. आणि काय झालं नाही काय ते विषय जाऊ द्या मुळं नव्हतं काय एवढं, ते गलत फहमी झाली ती. काय कुणालाच काय म्हणाय, आपलं काम बोल ना आपण बोल होय. आज आता कोट घालून चाललोय. एक कोट. <laughs> रान्या उठ की. अन्य अजून झोपलाय, सूर्य तिकडे चाललाय. बरं असं नंतर बोलतो जरा, जायचंय मला बी सकाळ सकाळ लवकर निघायचंय. बघू आल्यावर संध्याकाळी बोलतो बोलतो काय विषय आहे तर जरा थोडं आहे बोलू. उद्या आहे निवांतच, उद्या काही नाही. बरं जर म्हणताय हिडिओ वगैरे काही काढत नाही पण उद्या चल काढेन. आजचे दिवस बघू, दुपार नाही बरं का निवांत नाही घरी आले बी, पण काम आहे नाही, कधी येतोय आणि कधी नाही. ओके चालतं. आज मी हेच कपडे घालून जाणार आहे. चल का नाही का नाही का सोबत बाय शोभतोय का? शोभतोय म्हणते मी.
मला आवडायचं होतं.
काय म्हणते बर असं.